B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन दिवसांचा दौरा आज पूर्ण केला. यामध्ये आयोगानं राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांसह अकरा पक्षांची भेट घेतली. यामध्ये सर्वच पक्षांनी आगामी सण उत्सव यांचा विचार करून निवडणुकांच्या तारखा आयोगानं जाहीर कराव्यात अशी मागणी केली. ही मागणी विचारात घेतली जाईल असं निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केल्यामुळं राज्यातील निवडणुका दिवाळीनंतरच होण्याची शक्यता आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या तयारीची प्रशासकीय माहिती घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि त्यांचे सहकारी दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. आज या दौऱ्याची सांगता त्यांनी पत्रकार परिषद घेऊन केली. यावेळी बोलताना राजीव कुमार यांनी आपलं मत आपला हक्क हा उपक्रम राज्यात राबवला जाणार आहे असं सांगितलं. याचबरोबर एक लाखापेक्षा अधिक मतदान केंद्रांची स्थापना केली जाईल असंही ते म्हणाले. या दौऱ्यात निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी राज्यातील सर्व प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्षांबरोबरच अन्य पक्ष अशा एकूण अकरा पक्षप्रमुखांची मतं जाणून घेतली. यामध्ये सर्वच नेत्यांनी विधानसभा निवडणुकीची तारीख जाहीर करण्यापूर्वी राज्यातील सण उत्सव यांचा विचार व्हावा अशी एकमुखी मागणी आयोगाकडे केली. याबद्दल विचार करण्याची ग्वाही केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली. यावरून राज्यातील विधानसभा निवडणुका दिवाळीनंतरच होण्याची शक्यता वर्तवली जाते.